नमस्कार. सुभेदारांच्या घरात सायली आणि अर्जुन येताच अस्मिता तमाशा करते. आता अस्मिताचा काय संबंध तमाशा करायचा? अस्मिता तर त्या घरची मुलगी आहे. तिचं तिच्या सासरी तर कधी जातच नाही, नुसती सुभेदारांच्या घरात पडून असते. कधी सासरी जाऊन स्वतःच्या माणसांची, नवऱ्यांची काळजी घेत नाही. ती माहेरी पडून भावाच्या आयुष्यात वादळ आणत असते. भावाच्या बायकोला नको नको ते बोलत त्रास देत असते. अजूनपर्यंत तिने सायलीला कमी त्रास दिलेला नाही, ते सगळं सुभेदारांना चालतं. पण सायलीने आता अर्जुनशी पुन्हा लग्न केलं ते त्यांना चालत नाही. सायलीने सगळ्या सुभेदारांसाठी काही कमी नाही केलंय, खूप केलंय, तरी हे सगळे सुभेदार विसरले. सायलीने एवढं केलेलं घरासाठी, प्रत्येक माणसाची काळजी घेतली, तिने स्वतः आधी नेहमी सगळ्यांचा विचार केला, सगळ्यांना आपलंसं केलं, तरीसुद्धा सुभेदार हे उलटे फिरले आणि बिचाऱ्या सायलीला आता ते घरात देखील घेत नाहीये. कोण कुठची ती प्रिया जिच्यावर अर्जुनचं प्रेमच नाहीये, तिला ते घरात आणतायत आणि त्यांना सुभेदारांची सून म्हणून तीच हवी आहे. सुभेदारांची सून कशी असावी, सायलीसारखी, हे सुद्धा त्यांना समजत नाहीये. जर प्रिया घरात आली तर ती नक्कीच सुभेदारांच्या घराचे दोन तुकडे करणार. कोणत्याही माणसाचा ती मान ठेवणार नाही. पण हे मूर्ख सुभेदारांना कोण सांगणार, कोण समजावणार? त्यांनी तर स्वतःची अक्कल गहाणच ठेवली आहे. मुलीला तर कधी सासरी जायला सांगत नाहीत आणि सासरी आलेल्या सुनेला आता ते सासरी घेत नाहीयेत. आता ते बघून अर्जुनला राग येतो. सर्वजण सायलीला खूप काही बोलत असतात. अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात जाते. अर्जुन शेवटी म्हणतो, अस्मिताताई तुला यात बोलण्याचा काही संबंध नाहीये. अगं तू तर दिल्या घरची आहेस, तू दुसऱ्या घरची आहेस, तरीसुद्धा इथे तू माझ्या घरात येऊन माझ्याच बायकोला बोलतेस. अगं जा ना तुझ्या घरी जाऊन राहा ना, तुझ्या नवऱ्याची तुझ्या माणसांची काळजी घे, पण नाही, इथे राहून तुला मला आणि माझ्या बायकोला त्रासच द्यायचा आहे. किती छान आहे ना मॉम डॅड, मुलीला सासरी पाठवत नाही तुम्ही आणि घरी आलेल्या सुनेला घरात घेत नाही. वा, काय तुमचा न्याय आहे. खरंच हे मला पटत नाही. अहो बाहेरची लोकं म्हणतच असणार ना, ही सुभेदारांची मुलगी बघावं तेव्हा इथे माहेरीच असते, लग्न झाल्यापासून ती इथेच आहे, एकदाही ती सासरी गेली नाही, मग कशाला तिचं लग्न लावून द्यायचं, इथेच ठेवून घ्यायची ना तिला, असं म्हणत असतील. ते चालतं. आणि अब्रूचे धिंडवडे, सुभेदारांच्या अब्रूचे धिंडवडे हे सायली काढते असं तुम्ही कसं म्हणू शकता? सुभेदारांच्या तर अब्रूचे धिंडवडे या अस्मिताईने काढले आहेत. काय रे अश्विन, काल मंडपमध्ये तूच म्हणालास ना सायलीला की सुभेदारांची लाज घालवू नकोस, आता बोल कोण लाज घालवतंय? अरे सायलीबद्दल आजूबाजूची लोकं एकही अपशब्द बोलत नाहीत, पण अस्मिताईला किती बोलत असतील.
याचा विचार केलाय कधी? अरे लाज तर हिने घालवली आहे आपल्या घराण्याची, लग्न करून इथेच पडून आहे, लोक बोलतच असणार ना. आता मात्र अर्जुनचं बोलणं सगळ्यांना पटत असतं, पण कोणच तोंडातून शब्द काढायला तयार नसतं, कारण कोणाच्याच तोंडात आता शब्द येत नसतात, तोंडातून शब्द फुटत नसतात, त्यांच्याकडचं शब्दभांडारच संपलेलं असतं. अर्जुनने सगळ्यांच्याच आता नांग्या ठेचलेल्या असतात आणि सगळ्यांना सायली काय आहे, सायलीची खरी किंमत पटवून दिलेली असते. पण आता ती खरी किंमत मूर्ख सुभेदारांना समजेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.